नमस्कार मित्रांनो, पाहूया आजचा पहिला प्रश्न. रामायण कोणी लिहिले? पर्याय ए महर्षी व्यास, बी तुलसीदास, सी वाल्मिकी आणि डी कालिदास. तुमची उत्तरे लगेच कमेंट करा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी वाल्मिकी. हा आहे पुढील प्रश्न. आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? पर्याय ए शनी, बी शुक्र, सी बुध आणि डी गुरु. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी गुरु. पाहूया पुढील प्रश्न. सर्वात हलका वायू कोणता? पर्याय A hydrogen, B methane, C oxygen आणि डी हेलियम. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए हायड्रोजन. पाहूया पुढील प्रश्न. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? पर्याय ए नाशिक, बी पुणे, सी नागपूर आणि डी अहमदनगर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी अहमदनगर. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे ग्रंथालय कोणते आहे? पर्याय A National Library of India, B Asiatic Library, C David Sassoon Library आणि डी ब्रिटिश कौन्सिल लायब्ररी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय A National Library of India. पुढील प्रश्न पहा. जागतिक पाणी दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय ए बावीस मार्च, बी पंचवीस मार्च, सी एक एप्रिल आणि डी सात एप्रिल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए बावीस मार्च. हा आहे पुढील प्रश्न. उगवत्या सूर्याचा देश कोणता? पर्याय ए उत्तर कोरिया, बी दक्षिण कोरिया, सी इंडोनेशिया आणि डी जपान. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी जपान. पुढील प्रश्न पहा. झेरॉक्स मशीनचा शोध कोणी लावला? पर्याय A Chester Carlson, B Galileo, C Thomas Edison आणि डी जेम्स वॅट.
तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए चेस्टर कार्लसन. पुढील प्रश्न पहा. विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक कोणते? पर्याय A joule, B watt, C ampere आणि डी डेसिबल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी ॲम्पियर. पुढील प्रश्न पाहूया. खालीलपैकी धातू कोणता आहे? पर्याय A graphite, B helium, C पारा आणि डी क्लोरीन. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी पारा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.